भारतातील राष्ट्रीय उद्याने Top ten national parks. Jim Corbett राष्ट्रीय उद्यान, उत्तराखंड हे एक रॉयल बंगाली वाघासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, आसाम हे एक एक शिंगाच्या गेंड्यासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान आहे. रणथंभोर राष्ट्रीय उद्यान, राजस्थान हे एक वाघासाठी राखीव असलेले उद्यान आहे. बांधवगड राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश हे एक वाघासाठी राखीव असलेले उद्यान आहे. कान्हा राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश हे एक शिंगाच्या हरणासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान आहे. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, पश्चिम बंगाल हे एक रॉयल बंगाली वाघासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान आहे. पेरियार राष्ट्रीय उद्यान, केरळ हे एक वाघासाठी राखीव असलेले उद्यान आहे, परंतु येथे मोठ्या प्रमाणात हत्ती व गवे आढळतात. गीर राष्ट्रीय उद्यान, गुजरात हे एक सिंहासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान, महाराष्ट्र हे एक वाघासाठी राखीव असलेले उद्यान आहे. हेमिस राष्ट्रीय उद्यान, लडाख, जम्मू काश्मीर हे एक हिमबिबट्यासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान आहे.